राम राम. आपल्या विश्वचैतन्य चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा हो माय बाप.
प्राप्ती करता गरज आहे संतांची. महाराज म्हणले काय करावं? महाराज म्हणले एकच काम करा, देव मिळण्याकरता संतांचे चरण धरा. बरं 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 महाराज, संतांचे चरण धरण्याकरता आम्हाला संत भेटतील का? शास्त्रात अनेक प्रमाणे चला देऊ नका, संत भेट अवघड आहे, बहु अवघड आहे संत भेटी.
आहे संत भेटी परी
कलियुगामध्ये संत भेटत नाही. जे भेटायचं ऐका, बाळूमामासारखे संत भेटत नाही. जे भेटायचं ते भेटत नाही, जे नकोय ते भेटल्याशिवाय राहत नाही.
राहत नाही.
ज्याचं तोंड पाहिल्यानंतर दिवसभर काम होत नाही तो 6:45ला जे हरी घातल्याशिवाय राहत नाही. ज्याचं तोंड पाहिल्यानंतर दिवस चांगला जातो तो संध्याकाळच्या 7:45 वाजेपर्यंत भेटत नाही. बाजारात जा तुम्ही, ज्याच्याकडून पैसे घ्यायचे तो भेटतच नाही, ज्याला द्यायचे तो अनेकाच्याच कोपऱ्याला जी हरी घातल्याशिवाय. तुमचं आमचं तसंच झालं. कलियुगातील बाळूमामासारखे संत ज्यांच्या दर्शनाने जीवन काया पवित्र होणार आहे, अशा महात्म्यांची भेट लवकर होत नाही. कारण महात्मा भेटण्याकरता काय लागतं? तुकोबाराय म्हणतात, मला जेव्हा महात्मा भेटले, मला जेव्हा संत भेटले, मला जेव्हा श्री गुरु मिळाले, ते याच पुण्याईने मिळाले. पुण्य फळले बहुता दिवस, बहुता दिवसा
बहुता दिवसा,
भाग्य उदयाचा ठसा तुका
भाग्य उदयाचा झालो सन्मुख तो कैसा संत चरण पावलो. संतांच्या कृपेनं मला देव भेटला, मला संत भेटले. मला देव मिळत नव्हता, देव भेटत नव्हता. देव भेटण्याकरता मी अनेकांना विचारलं, पुसावेशी हिची वाटे जे जे भेटे तयासी देव कृपा करील मज, देव कृपा करील देव कृपा करील मज, देव कृपा करील मज, देव कृपा करील मज.
जे जे भेटे तयाची देव
माझ्यावरती कधी कृपा करेल याच्याकरता तुकाराम महाराज म्हणले, मी देवाला नाही विचारलं, मी संतांना विचारलं. जे जे भेटेल दादा त्याला विचारलं, अनेकांना विचारलं, माझ्यावरती परमात्मा कधी कृपा करेल. परमात्मा कृपा करण्याकरता, परमात्म्याने कृपा करण्याकरता संतांची गरज आहे. म्हणून धारावी संतांची पाय. संत बदलत नाही. संत काय करतात? आपणा सारिखे करी संत महात्मे त्यांच्यासारखं करतात आपल्याला. आपणा सारिखे करीती 4 दिवसात नाही, मग करीती तात्काळ तात्काळ त्यांच्यासारखं करतात. ऐका कसं करतात. बाळूमामाचे गुरु बाळकृष्ण महाराज मुळे गुरुजी यांनी एक दिवस बाळूमामाची परीक्षा घेतली. परीक्षा घेतली. परीक्षा कशी घेतली? बाळूमामा हे परमपदाला प्राप्त झाले की नाही परीक्षा श्री गुरु घेत असतात. नाथ महाराजांची देखील परीक्षा घेतली जनार्दन स्वामीनं. पिकलेला आंबा मांडीला बांधला. अनेक लोकांना म्हणले मला बेण झाला म्हणे, याला कोणीतरी तोंडाने चोखल्याशिवाय हे बरं होणार नाही. ज्यांच्यावरती श्री गुरुची कृपा झाली होती ते नाथ महाराज म्हटले बाकीचे कोणी नसेल तर मी चुकतोय म्हणे, कारण तो पिकलेला आंबा आहे, गोड आंबा आहे, भक्ती रसानं भरलेला आहे. माणसाच्या जीवनामध्ये भक्ती नसेल तर त्याला अर्थ नाहीये. बाळकृष्ण मुळे गुरुजी यांचं जीवन साधनेनं परिपूर्ण झालेलं होतं. त्यांनी बाळूमामावरती कृपा केली, गुरु दीक्षा दिली आणि विचार केला बाळूमामा परिपूर्ण आहे की नाही, परीक्षा घेतली. परीक्षा घेतली. काय परीक्षा घेतली? पलीकडचं गाव होतो, पलीकडच्या गावाला श्री गुरु थांबले होते आणि अलीकडच्या गावाला बाळूमामा होते. मुसळधार रात्री पाऊस झाला. नुसता पाऊस नाही झाला, कसा झाला? धू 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 मुसळधार पाऊस झाला. आणि पलीकडे बाळूमामाला मेंढरा घेऊन पलीकडे जायचं होतं गुरुच्या दर्शनाकरता. मेंढरा घेऊन जायचं होतं, कारण गुरुला म्हटले होते आम्ही सगळीची सगळी येऊ सकाळी, आता नाही यायचो म्हणे, सकाळी सगळीच येऊ. रात्री मुसळधार पाऊस पडल्यामुळं सकाळी नदीला पाणी आलं. पाणी आल्यामुळं येणार दुथडा भरून अशा प्रकारची नदी वाहू लागली. काय करावं? काही लोकांना म्हणले चालला चला चला आपला जायचं पलीकडं. सगळे लोक जमा केले. जवळ येऊन पाहतात नदीला पूर आलेला. मेंढरा पलीकडे न्यायच्या. आता त्या मेंढरा होत्या पाण्यामध्ये, मेंढराने उड्या, एक उडी मेंढराने उडी मारली पलीकडे, सगळ्या मेंढराने उड्या मारल्या, मेंढरा पोहून पलीकडे गेल्या.
बाळूमामा म्हणे मेंढरा गेल्या पलीकडं, पण आता माणसं न्यायची. आता मेंढराला सगळ्याला पोहता येतं, कारण ते आडे प्राणी आहेत. मेंढरालाच नाही, आडे जेवढे प्राणी आहेत त्या सगळ्या आड्या प्राण्याला पोहता येतं. असा एकच प्राणी उभा, त्याला पोहायचं शिकावं लागतं. जो उभा आहे पण कधी कधी आडवा चालतो. जाऊ द्या. मग बाळूमामाने बाळूमामाची परीक्षा घेतली श्री गुरुनी, मुळे गुरुजींनी. आता एवढी लोक घेऊन दर्शनाकरता बाळूमामा कशी येतील, कारण याच्यातल्या बऱ्याचशा लोकांना काही येत नाही, पोहता येत नाही. आता गंगेच्या पलीकडे जायचं नावडी नव्हता, काय करावं? बाळूमामाचे दोन्ही डोळे भरून आले. परमात्म्याने परीक्षा घेतली असावी. बाळूमामाने दोन्ही डोळे झाकले आणि लगेच कळालं ना सांगता तुम्हा कळू येते अंतर, अंतरीची बीज जाणे कळवळा. श्री गुरुने परीक्षा घेतली. रात्री मुसळधार पाऊस त्यांनीच पाडला, गंगेला पाणी त्यांनीच आणलं. बाळूमामा सुद्धा श्री गुरुचा आशीर्वाद परिपूर्ण झालेले होते. बाळूमामानं विचार केला, श्री गुरु जर आपल्या परीक्षा घेतात त्या परीक्षेत आपण पास झालो पाहिजे, 100% मार्क मिळाले पाहिजे. बाळूमामा माणसावर प्रेम कमी करत होते, पण बाळूमामा मुक्या प्राण्यावर प्रेम करत होते. अरे ज्यांना भूक लागल्यानंतर कळतं त्याला मानव म्हणतात, ज्याला तहान लागल्यानंतर कळतं ज्याला मानव म्हणतात, माणूस म्हणतात. पण ज्याला तहानही कळत नाही आणि भूकही कळत नाही त्याला प्राणी म्हणतात. असा मुक्या प्राण्याला जीव लावणारे कोण होते? बाळूमामा होते. त्यांची साधना होती, तपस्वी होते. बाळूमामा जवळ आले नदीच्या, दोन्ही डोळे भरून आले आणि बाळूमामांना डोळे झाकले आणि आपल्या पिशवीतला भांडारा काढला आणि भांडारा काढल्यानंतर तो भांडारा आपल्या श्री गुरुचं दर्शन घेऊन आपल्या डोक्याला लावला आणि तोच भंडारा अशा पाण्यात ज्या वेळेला फेकला त्यावेळेला बाळूमामाच्या सामर्थ्यानं नदीचा पूर काय झाला, आपोआप लगेच लगेच कमी झाला. जसं भगवान कृष्ण परमात्म्याच्या डाव्या पायाचा अंगठा ज्या वेळेला यमुना मैयाला स्पर्श झाला त्यावेळेला यमुना मैया दुथडी वाहणारी यमुना मैया लगेच स्थिर अशा प्रकारची झाली. तसं नदीला आलेला महापूर लगेच अशा प्रकारचा कमी झाला आणि सगळ्या भक्तांना जाण्याकरता जागा मिळाली. बाळूमामा सगळ्या भक्तांसहित, सगळ्या गावासहित, गावातल्या लोकांसहित पलीकडे महिला पुरुष सगळे श्री गुरुच्या दर्शनाकरता गेले. त्यावेळेला बाळूमामाचे सगळे भक्त गावातले लोक पलीकडे गेले तर परत पाणी नदीला पाणी दुथड्या होऊन नदी अशा प्रकारची वाहायला लागली. आणि मग गुरुजीनं विचार केला, मुळे गुरुजीनं, सगळे आले, मेंढरा आल्या, बाळूमामा आले, सगळे आले, नदीला पाणी, पलीकडे जाऊन पाहतात तर पाणी आहे नदीला. मग बाळूमामालाच विचारलं, तुम्ही आले कसे?
बाळूमामाने दोन्ही हात जोडले, नुसते हात नाही जोडले, आपल्या डोळ्यातले अश्रू अनावर झाले आणि बाळूमामाने हात जोडून सांगितलं, गुरुजी तुम्ही तर कृपा केली म्हणूनच इथपर्यंत आलो आणि तुमच्याच कृपेनं आमच्या जीवनातलं संकट नाहीसं झालं, त्याच्याशिवाय नाहीसं होणार नाही. दुसरं चरण.
तेने साधती साधन, साधती साधन, तेने साधती साधन, तेने साधती साधन.
त्या साधनेनं जीवनातले बंधन निघून जातात. ते साधन म्हणजे जगामध्ये संत अशा प्रकारचे आहे. संत जर आपल्याला मिळाले तर देवाची कृपा होते आणि देवाच्या कृपेनं आपण त्या पदाला प्राप्त होऊ शकतो. एखाद्या माणसाला म्हणलं, चला बाळूमामाचं पवित्र दरबार आहे, बाळूमामा संत आहे, चला कीर्तन ऐकायला, भांडारा घ्यायला, प्रसाद घ्यायला. तो माणूस म्हणला, महाराज वेळ नाही. वेळ नाही? अहो वेळ.
राम राम. आपल्या विश्वचैतन्य चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा हो माय बाप.